नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा Sam's vlog या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज चाललंय मांद्रेम, गोव्यातल्या मांद्रेम साईडवर. तर थंय काहीतरी एक दोग तीग जण गेस्ट इल्लेले आहेत कंपनीचे, तर त्यांका आज फिरवचा. तर फिरवता म्हटल्यानंतर बीच आहे त्यालाच. तर बघूया आता खंय व्हरतात ती. तर आता मी सध्या असं आहे बरोबर नईबागच्या जरा अलीकडे असं आणि ऑडी ऑडी घेऊन चाललोय. हे बघा, चला ते जातोय मी पहिल्यांदा पोचतोय आणि तुमका सांगतोय कसं काय आता खंय जाऊचं आता. चला माझ्याबरोबर तुम्ही. मी पोचलोय ह्या विल्ल्यामध्ये ती आहात आणि ही आपली गाडी. बघूया आता थोडा वेळात येतात म्हटल्याने, तोपर्यंत बसूया आरामात. तर मित्रांनो, आता मी इलय आरंबोल बीचवरती. सगळ्यांचा मनपसंत बीच असा आहे आरंबोल बीच. जो कोण येतो तो आरंबोल बीचवर जातात, मस्त बीच हा. तर तुमका एक झलक दाखवायचं आहे आरंबोल बीचची. बाहेर जात आहे आणि गाडी जस्ट पार्क केलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जातलो आपला पंजिम. पंजिममध्ये जायचं असं आणि बघूया अजून कशी बीचाची असतात ती पण त्यांका दाखवची असतात. तर ते उतारले आणि गेले जस्ट बीचवर. तर चला आपण पण जाऊया बीचवर, आरंबोल बीच. चला, पार्किंग बघा. ह्या वाटेन रोड बंद केला नाही काय का, ह्या वाटेन जाऊया आता. अशी काही रोड आहे हो पानन कशी, थंयसूनच आपणाक जाऊचा आरंबोल बीचार. ओके, हे शेक्स असत, शेक्स बोटा तसा पण रेती भरतली. वाव, हे बघा, या सायडीक ना ह्याच्या त्या सायडीक जास्त फॉरेनर्स असतात. ह्या बीचवर तुमका जास्त म्हणजे दोनही दिसतले, फॉरेनरय दिसतले प्लस इंडियनय दिसतले. असं आरंबोल बीच हा बेस्ट हा बीच. पाणी थोडासा कमी हा. हे बघा, फॉरेनर्स पण इकडे असतात भरपूर. पाणी बघू शकता कमी हा, तसा जास्त का पाणी नाही हा.
बेस्ट हा बीच. नाहीतर इथपर्यंत पाणी असतं त्या साईडपर्यंत. आता थोडा कमी आहे पाणी. न्हातात बितात बघा, सगळे न्हातात आता. हेंका बघून माकाय कुईली न्हावची, मी नाही न्हावू शकणार. लाटावा कसली येतात. आणि पाटकडे बघू शकता थंय फुडें ना त्या सायडीक जर गेलात ना, हा इवन बॅक सायडीक त्याच्या, तर तुमका स्वीट लेक जो हा ना तो त्या सायडीक दिसतलो, स्वीट लेक बस. पण काय खूप चलत जावचा पडतला, त्याच्यामुळे जवळ जवळ दहा एक मिनिट दहा पंधरा मिनटं तरी लागतली जावक थंयसर. आणि पाणी इलं त्यामुळे जरा प्रॉब्लेम झालो. शॅक अँड ऑल सगळे बसतात हयसर या सायडीक. भायर इले बीचच्या, कारण आज आपणाक भरपूर बीचा फिरायचे होत. तर ह्या होता पहिला आरामबोल बीच. तर आता आता गाडीकडे गाडीत बसतोय, त्यानंतर दुसरा बीच. मंडळी आता येऊन पोचलोय बरोबर केरी बीचार. तर तुमका पहिल्यांदा आजोबाचा हा बघा आजोबा मंदिर, तर दिसत नाही तुमका उतराना दाखवते. तर आजोबा मंदिर हा बघा, ब्युटिफुल मंदिर हा, बरोबर बीचारच मंदिर आहे. आणि ह्या बीच केरी बीच. तर मंदिराच्या आतमध्ये येईल आणि बघा मेन देवस्थान जसं तर हे आजोबा मंदिर खूप मोठी जत्रा भरता ही. आणि ह्याचा देऊळ आसा आता राखणदाराचा देऊळ असा आजोबा मंदिर जे आसा आता. तर मी देवाची चपला आता तुमकां दाखयता. हे बघा, देवाची चपला असते, मस्त वाटतं एकदम फुल. आणि ह्या बीच हा बघा, देऊळ बघून झाला. आता डायरेक्ट बीचवर, केरी बीच. मस्त असा बीच आहे. महाराष्ट्र बॉर्डर एकदम जवळ. शॅक बीक लागले आहेत मस्तपैकी. बघा केरी बीच आणि त्यासाठी आरामबोल बीच. आपले क्लायंट आता ते इलेच, मागीर जाऊया. चला आता पुढचा बीच. हे बघा, हे पुढे चलतात ते. जस्ट उतरलोय मी आणि जरासा बीच बघलोय, फिरलोय बारीकसा. आणि ही इली, कारण आत्ताच ही आरंबोल बीच फिरली, त्याच्यामुळे ऊन पण भरपूर हा. हे बघा, त्याच्यामुळे त्यांका गरमी झाली तर इली देवळात. बघा आता देवळात गेलीच. आता हेंका घेऊन जातले पणजेक. एक चर्च जो आसा ना पणजेत, त्या चर्च कडेन घेवन वतले. त्यानंतर संध्याकाळी मागीर क्रूजला जातली. त्यानंतर मदींच बघूया दोनापावला बीचवर जावचो विचार हा आणि मिरामार बीचवर. तर ही दोन तर बीच झाली. आणि सकाळी ती अर्ली मॉर्निंग मांद्रेम बीचार जाऊन येली. तर ही तीन बीच आज त्यांची कंप्लीट झाली आणि मी फिरले दोन बीच. तर मंडळी आता इलय ना मी, तर इलय तो दोनापावला बीचार इलय. नंबर वन व्ह्यू आहे बघा, ब्युटिफुल, पार्किंग फुल, जबरदस्त व्ह्यू असा. पार्किंग तर म्हाका मेळना नाही, फुल आहा सगळा.
दोनापाला बिचार काय गाडी भराक देणार नाही, मग काहीसूनच जरासं व्ह्यू बघूचो पडतलो. सुपर व्ह्यू हा. नाही, भूक लागली आता, वाजले तीन, काय चौकही नाही होत आहेत. आता मसाला डोसा आपला खाऊ गेलोय उडुपीमध्ये. हे बघा, ह्या हॉटेला मसाला डोसा ऑर्डर केला, येत तेव्हा येत आता. आपलं हो बघा, कॉफी घेतलेलं आहे. डोसा बी खाऊन झालो. तर आता मी जातोय पार्किंग आहेत, गाडीत बसा, कारण बीचार तर जाऊच आहे ना, कारण लांब हा. तिली तर परत बोवा जातलो. झाडाच्या खालती ही आपली ऑडी लागलेली आहे, सगळे गाडी लागलेली आहे. गाडी जरा बसूया. मंडळी, आता पोचलोय पणजीममध्ये. तर पणजीमचा फेमस चर्च असा Our Lady of the Immaculate. तर त्या चर्चमध्ये गेली आहे ती चर्च बघू. तर मी तुमका दाखवते, गाडी पार्किंग करतोय आणि तुमका चर्च दाखवते. हा बघा, हा चर्च. आता हे खूप पिक्चरची शूटिंग झालेली आहे. आज संडे हा, त्याच्यामुळे प्रे वगैरे करू गेले आहेत चर्चमध्ये. हे आज चर्च हा. मंडळी, आत्ता इले अंजुना बीचार. आता तुमका अंजुना बीच दाखवते. सगळी बीचा झाली, अर्धीतली अर्धी झाली, अजून खूप बीचा असत. अंजुना बीचाचं पार्किंग जसं गाडी लायलंय, शंभर रुपये पार्किंग. आता अंजुना बीच दाखवते. आता इले अंजुना बीचवरती. आता संध्याकाळचा व्ह्यू बघा, पहिली जबरदस्त व्ह्यू असा. हो बघा, Beautiful view Anjuna beach. Sunset असून पॉवरफुल दिसतं, पण सनसेट झालो आणि मी इले. हा बघा.